सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणिले आत्मराजा, सोहम शब्द देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश दुसरा, त्याचा भाग सातवा. एकाग्रता आणि ध्यान यातील फरक. काही जण एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन आणि ध्यान मेडिटेशन यातील फरक लक्षात घेतच नाहीत. गुरूंनी मजसमोर बैस आणि मनात सोहमचा जप सुरू कर असं म्हणून अनुग्रहार्थ बसवलं. काही वेळानंतर त्या मुमुक्षूस जागं केलं आणि विचारलं, काय वाटलं तुला? काही विचार आले का? जप कसा सुरू होता? तर मुमुक्षू घोटाळ्यात पडून याप्रमाणे उत्तर देताना आढळतो, महाराज, मन अगदी शांत होतं, कोणताही विचार आला नाही, सोहम जप निर्वेध चालू होता, मला आनंद झाला. पण महाराज, माझी एकाग्रता झाली नाही, कारण बाहेर होणारे आवाज आणि हालचाल मला ऐकू येत होती, इत्यादी इत्यादी. सर्वसाधारण मुमुक्षूची ही कल्पना असते की सद्गुरू मुखे सोहम मंत्रोच्चार ऐकल्याबरोबर आपल्या मनाची एकाग्रता तात्काळ व्हावी आणि आपणास एकदम समाधी अवस्थेचा अनुभव यावा. इच्छा चांगली आहे, पण या ठिकाणी ती अयुक्त आहे, कारण गुरु महाराज सोहम जपाचं ध्यान करावयास सांगतात. ताबडतोब तू एकाग्र हो असं सांगत नाहीत.
ध्यान यथायोग्य होण्यास सोहम मंत्र जपण्यास सांगितलेला असतो. सोहम सोहम असा मंत्र जप चालू केला की कोणत्याही प्रकारचे इतर विचार किंवा कल्पना मनात येऊन जपाचं अनुसंधान सुटू नये, हा ध्यान सांगताना विचार असतो. आपलं मन हे स्वभावतःच चंचल असतं. एकाच विचारावर खिळून राहणं त्याकडून होत नाही. तर स्वस्थ चित्त होऊन सोहमचा नाद स्वतः करीत असल्याची भावना नसून सुद्धा सतत होत राहते. ही शांतिमय अवस्था कशी असते याचा अनुभव गुरु आपणास आणून देत असतात. अशा वेळी प्रसंगी त्या मुमुक्षूचा मन स्वस्थ ठेवण्याचा अभ्यास नसताना सुद्धा स्वशक्तीनं तो तात्पुरता का होईना पण ते त्याच्याकडून करवून घेतात. काही काही मुमुक्षूंना त्यांच्या पूर्वजन्मातील अभ्यासामुळं सद्गुरूंना ध्यान करण्यास सांगताच मन एकाग्र झाल्याचा अनुभव येतो. त्यांना काही आत्मदृश्यही दिसतात. परंतु यावरून एवढंच सिद्ध होईल की पूर्वजन्मी त्यांनी असा अभ्यास थोडाफार केला असावा आणि जिथपर्यंत त्यांची प्रगती झाली असेल तिथपर्यंतचे सर्व अनुभव त्यांना ताबडतोब येऊ लागतात. परंतु अशांनी सुद्धा सद्गुरूपाशी जे मिळवावयाचं ते मिळवलं अशा भ्रमात राहू नये. त्यानं तो अभ्यास तसाच पुढे चालू करावा आणि जीविताचं सार्थक करून घ्यावं. संसाराच्या अंगी अवघीच व्यसने असा सार्वत्रिक अनुभव असल्यामुळं या सोहमच्या अंतरातील संकीर्तनांनी आपला उद्धार आपण करून घेणं योग्य आहे. अनेक आध्यात्मिक दृश्य दिसणं ही आध्यात्मिक प्रगती नसून ती दृश्य दिसणं नाहीसं होऊन सोहम जपाच्या नादाचं अनुसंधान न तुटणं याची साक्ष म्हणजेच प्रगती होय. सोहम जपाचा सतत अभ्यास होत गेला तर मन एकाग्र होऊन म्हणजे सोहममय मन होऊन समाधी अवस्था प्राप्त होईल. अशा अवस्थेत सोहमचं नादानुसंधान कळलं नाही तरी तीव्र स्वरूपात चालू असतंच. केवळ समाधीनं कृतार्थता नाही.
समाधी स्थितीत बाह्य जगाचा मुळीच प्रत्यय येत नाही आणि ही अवस्था आनंदाची असते, परंतु हा समाधी अवस्थेचा काल थोडा असतो. समाधीतून जागं झाल्यावर परत भवप्रत्यय येतो. अशा वेळी पूर्वसंस्कारानुरूप वासनांचा सुखदुःख मिश्रित खेळ सुरू होणारच. तेव्हा ही समाधी स्थिती साध्य झाली म्हणजे आपण कृतार्थ झालो असं समजणं चुकीचं होईल. याकरता जगताचं भान झाल्यावर आपलं लक्ष सदोदित सोहमवर राहणं आणि जगातील व्यवहाराचा परिणाम मनाच्या चंचलतेत न होणं हे श्रेयस्कर. याकरता वेळोवेळी सोहमच्या साक्षीत्वाचा सतत अनुभव होत राहणं हितावह ठरतं. सोहमच्या नादानुसंधानात मन वारंवार गर्क होण्याचा अभ्यास करीत गेलं म्हणजे अखेरीस जागृती स्वप्नी तो सोहमरूपी पांडुरंग अक्षय साक्ष देऊ लागतो. तेव्हा कबीरानं म्हटल्याप्रमाणे राम हमारा जप करे हम बैठे आराम असा अजपाजप सुरू असल्याचा अनुभव येतो आणि अशा अवस्थेत बाह्य जगात वागत असून सुद्धा समाधीतील शांतता अनुभवली जाते. समाधी अवस्थेचं प्रत्यंतर येतं. असं होण्यानं मन सोहम स्वरूप बनतं आणि मग मन हे निश्चळ झाले एकठाई, तया उणे काई निज सुखा. तेव्हा आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, या उक्तीचा आश्रय घेऊन गुरुजवळ जाणाऱ्या मुमुक्षुन तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विण, ही उक्तीही ध्यानात घ्यावी, म्हणजे त्यांची एकदम फसगत होणार नाही. यात साधकास निराश करण्याचा हेतू नाही, तर ताबडतोब फलनिष्पत्ती न झाल्यामुळं मनास आलेली उदासीनता विचारानं घालवण्याचा हा उपाय आहे. पूर्वबळ नाही तर नाही, निदान आता तरी तळमळीनं अभ्यास करून माझी प्रगती मी लवकर करून घेईन असा आत्मविश्वास धरावा. आपले सद्गुरू आपल्या पाठीशी आहेतच, ही भावना सतत जागृत ठेवावी. काही दिवस तळमळीनं अभ्यास केल्यावर सोहम जपाचं सामर्थ्य कळून येईलच येईल, यात शंकाच नको. हे मी माझ्या स्वानुभवानं सांगत आहे.
यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.